नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्व पितरी अमावस्या. आज सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षाचा शेवट सर्व पितरी अमावस्येने होत असतो. सर्व पितरी अमावस्या म्हणजेच या दिवशी सर्व पितरांना जेवू घातले जाते. ज्या पितरांची मृत्यूची तारीख माहीत नसते किंवा ज्या पितृपक्षांमध्ये ज्यांचं काही कारणाने पितरांचं श्राद्ध राहून गेलेलं असतं, काही अडचणी आलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही श्राद्ध करू शकला नसाल तर अशा सर्वांचं श्राद्ध तुम्हाला या सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. आणि जरी तुम्ही तिथीनुसार तुमच्या पितरांचे श्राद्ध पितृपक्षामध्ये केले असेल तरीही या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या पितरांसाठी नैवेद्य हा दाखवायचा आहे. कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात ते पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि ते पुन्हा या दिवशी जेवण करून पितृलोकांमध्ये जात असतात आणि सर्व पितरी अमावस्या हा त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या सर्व पितरी अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण या दिवशी सर्व पितरांना मोक्ष मिळत असतो. धर्मग्रंथामध्ये देवपूजेपेक्षा पितृदेवांच्या उपासनेला सुख, समृद्धी, कीर्ती, वैभव जे आहे ते प्राप्त होतं. आणि बघा, म्हणूनच या सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने तीन पिढ्यांचे प्रकर पितृदोष हे कायमचे नष्ट होतात आणि घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभराटी होते, भरभरून प्रगती होते, पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय केलाच गेला पाहिजे. जरी तुमचे सासू सासरे, आई वडील हयात असतील तरीही हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कारण बघा, पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही तर तीन पिढ्यांचा लागत असतो. आणि या दिवशी जर तुम्हाला तुमचे पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील, तुमच्या जीवनातील अडचणी संपूर्णपणे नष्ट करायच्या असतील तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षामध्ये श्राद्ध हे केवळ पूर्वजांच्या मुक्तीसाठी नाही तर त्यांच्याबद्दल आदर दाखवण्यासाठी केलं जातं. आणि या पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचग्रासाला महत्त्व आहे खूप. याला प्र पंचबली असं म्हणतात आणि म्हणूनच या दिवशी श्राद्धाव्यतिरिक्त गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या इत्यादींना श्राद्ध अन्न देण्याची परंपरा आहे. पूर्वजांचे आत्मा जे असतात ते पंचबलीच्या अन्नाने समाधानी होत असतात आणि सर्व दोषांपासून मुक्तता होत असते. तर बघा, असं म्हणतात की जर तुम्ही पितृपक्षामध्ये पंचबलीला भोग अर्पण केला नाही तर तुमचे पूर्वज जे आहेत ते नाराज होतात आणि तुम्हाला आशीर्वाद न देताच पुन्हा ते अमावस्येच्या दिवशी पितृलोकांमध्ये निघून जात असतात. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये पंचबलीच्या माध्यमातून श्राद्धासाठी केलेल्या पाच विशेष प्रकारच्या सजीवांना अन्न खाऊ घालण्याचा नियम आहे. जर आपण या दिवशी सजीवांना, या प्राण्यांना भोग अर्पण केला तर पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होतो आणि या नियमांचे पालन केलेले पाहून पूर्वजांना देखील आनंद होतो. असे केल्याने पितृदोष दूर होतो, पूर्वजांना सुख, समाधान आणि समृद्धी लाभते. आणि या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात ते गाय, कावळा, मुंग्या, त्याचबरोबर कुत्रा या रूपांमध्ये येऊन आपल्याला भेटत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला पंचबली जे आहे तो विधी केला जातो. हा उपाय जो आहे तो आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी साडे अकरा ते साडेबारा या दरम्यानमध्ये करायचा आहे आणि याच दरम्यान करण्याचा प्रयत्न करा. यावेळेस जर नाही शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कारण संपूर्ण दिवस ही अमावस्या तिथी असणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी गव्हाची कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि यानंतर त्या कणकेचे तुम्हाला एक चपाती तयार करायची आहे. चपाती तयार केल्यानंतर त्या चपातीला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही चपाती जी आहे तर ही काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा काळा कुत्रा असेल तर तुम्ही त्याला खाऊ घालू शकता. काळा कुत्रा नसेल तरी इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घातलं तरी चालेल.
कुत्र्याला हा घास दिला जातो ज्याला श्वानबळी असं म्हणतात. आणि जेव्हा तुम्ही कुत्र्याला हा घास खाऊ घालणार आहात, ही चपाती खाऊ घालणार आहात, तेव्हा तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, त्यांची नावं तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यांची तुम्हाला नावं माहीत नसतील तर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमचे पूर्वज जे आहेत ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात, ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात आणि यामुळे तुमची जी काही अडलेली कामे आहेत, रखडलेली कामे आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू आहेत, पैसा टिकत नाही, पैशांच्या आर्थिक अडचणी येतात, यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत त्या शंभर टक्के दूर होतात. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर पूर्वज तुमच्यावर नाराज असतील, अशा वेळेला तुम्ही कितीही देवांची सेवा केली, कितीही स्तोत्रमंत्र पठण केलं तरी तुम्हाला त्याचं कोणतंच फळ मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची सेवा करावी आणि नंतरच देवांची सेवा करावी असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य झालं नाही, मोहरीचं तेल जर तुम्हाला मिळालं नाही तर मग काय करायचं, थोडासा भात शिजवायचा. आता त्या त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, अळणी भात शिजवायचा आहे. एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याची मुदी तयार करायची. म्हणजे वाटीमध्ये काढल्यानंतर ती वाटी जी आहे ती तुम्हाला एका ताटामध्ये एखाद्या पत्रावळीमध्ये पालथी घालायची आहे. त्याची गोल मूद तयार होते आणि त्यावरती तुम्हाला अगदी थोडंसं दही टाकायचं आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. तुम्ही हा नैवेद्य कुत्र्याला दिला तरीसुद्धा चालेल किंवा मग चपाती खाऊ घातली तरी चालेल. आणि जर तुम्हाला यापैकी काहीच करणं शक्य झालं नाही तर तुमच्या घराजवळ कुत्रा नाही, कुत्रा भेटला नाही तर अशा वेळी काय करायचं, सरळ जेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये घरातून बाहेर पडाल, जाताना तुम्हाला रस्त्यावर कुठेही रस्ता दिसला तर एखादा पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा घ्या आणि तो त्याला खाऊ घाला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला गाईलासुद्धा घास द्यायचा आहे. हिरवा चारा गाईला खाऊ घालायचा आहे किंवा गूळ चपाती गाईला द्यायची आहे. म्हणूनच या दिवशी तुमच्या घराजवळ गाई असेल तिला घास द्यायचा आहे. कावळ्याला सुद्धा घास द्यायचा आहे. याला काकबळी असे म्हणतात, म्हणून का कावळ्याला दही भात आवर्जून ठेवायचा आहे. चौथा घास जो आहे तो देवबळी, जो पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. भात घ्यायचा, भातामध्ये सगळ्या प्रकारचे पीठ जे असतात ती मिक्स करायची, गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर काळे तीळ टाकायचे, त्याचा एक गोळा बनवायचा आणि हा भात जो आहे तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर शेवटचा पाचवा घास मुंग्यांसाठी निर्जन ठिकाणी ठेवायचा आहे. म्हणजे एखादं मोठं झाड असेल त्याखाली भरपूर मुंग्या असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला पाचवा घास ठेवायचा आहे. तर तिथे का ठेवायचा आहे तर बघा, रवा आणि साखर मिक्स करून तुम्ही तिथे टाकायचे किंवा गव्हाचं ज्वारीचं पीठ असेल तर ते पीठसुद्धा मुंग्यांना टाकू शकता. जर पितृपक्षामध्ये तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तुम्ही हे छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच कितीही प्रकार पितृदोष तुमच्या घराला लागला असेल तर तो शंभर टक्के दूर होईल. पितृ जे आहे ते तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या मागे जी काही दोष आहे, ज्या काही आयुष्यात अडचणी सुरू आहेत, घरामध्ये जी काही दरिद्रता आहे ती शंभर टक्के दूर होईल. म्हणून ही महत्त्वाची कामे तुम्हाला आवर्जून या सर्व पितृ अमावस्येला करायची आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन अशाच व्हिडिओसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.